नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. महात्मा फुले यांच्या गावातून असूड घेऊन उपमुख्यमंत्र्यांच्या दारात होणार प्रहार. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार, पालकमंत्री chandrashekhar bavankule यांची ग्वाही. जालना जिल्ह्यात चौदा हजार नवीन वीज जोडण्या महावितरण कंपनीची माहिती. आणि बच्चू कडूंचं आज राज्यभर आंदोलन. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूया सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि अपंगांचा मदत निधी वाढवून देण्यासाठी आज रात्री आठ ते बारा पर्यंत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दारासमोर आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती prahar janshakti पार्टी आणि प्रहार अपंग क्रांती संघटना यांच्या वतीने देण्यात आली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, अपंगांचे पेन्शन या मुद्द्यावर राज्याचे माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली prahar janshakti पार्टी आणि प्रहार अपंग क्रांती संघटना त्यांच्या माध्यमातून राज्यभरात आज सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात येणार आहे. रात्री आठ ते रात्री बारा या दरम्यान हे अनोखं आंदोलन होणार आहे. याबाबतची माहिती prahar janshakti पार्टीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश ढमाळ यांनी दिली आहे.
अकरा तारखेला रात्री बारा वाजता सर्व आमदारांच्या दारामध्ये मशाल घेऊन आम्ही आंदोलन करतोय. ह्या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांचं जे झोपलेलं सरकार आहे, ह्या सरकारला रात्री जागा जागा करण्याचं काम आम्ही प्रहारच्या माध्यमातून करतोय. आणि ह्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन जे शब्द दिला होता सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला की कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, परंतु आता लाडकी बहिणीच्या नावाखाली हे शब्द फिरवतायत आणि कर्जमाफी देण्यास टाळाटाळ करतायत. तर ह्या सरकारला जागा करण्याचं काम आम्ही मशाल घेऊन करतोय. आणि ही रात्री उद्या संध्याकाळी रात्री आठ वाजता सर्व आमदाराच्या दारात मशाल पेटवून आम्ही आंदोलनाला सुरुवात करतोय. आणि ह्या पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ह्या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्या बारामतीतल्या सहयोग सोसायटीच्या दारापुढं आम्ही आंदोलन करतोय. आणि आम्हाला महात्मा फुलेंचे मूळ गाव असलेले पुरंदर तालुक्यातले खानवडी या गावात शेतकरी आसूड देणार आहेत आणि तो आसूड घेऊन आम्ही ह्या पालकमंत्र्याच्या दारात जातोय आणि मशाल पेटवतोय आणि बग गळ्यात भगवा निळा गमछा आणि हातात भगवा घेऊन आम्ही ही मशाल घेऊन आम्ही पालकमंत्र्याला जागा करतोय.
विदर्भातील श्री शिवाजी शिक्षण संस्थेमुळे समाजातील तळागाळातील नागरिकांपर्यंत ज्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवली त्यांच्या कार्याचा उचित सन्मान म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न बहाल व्हावे यासाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री chandrashekhar bavankule यांनी दिली आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या साठाव्या पुण्यतिथीनिमित्त अमरावतीत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
सुकर जीवनमान संकल्पनेनुसार वीज ग्राहकांना उत्तम सेवा देण्याबरोबरच नवीन ग्राहकांना तत्काळ वीज जोडणी देण्यासाठी महावितरण प्रयत्नशील आहे. त्या अनुषंगाने जालना मंडलात घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक, कृषी अशा विविध वर्गवारीतील चौदा हजारांहून अधिक ग्राहकांना गेल्या वर्षभरात नवीन वीज जोडणी देण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील नवीन वीज जोडण्यांमध्ये सर्वात जास्त बारा हजार चारशे चोवीस ही संख्या घरगुती ग्राहकांची आहे, अशी माहिती महावितरण कंपनीकडून कळवण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरता बच्चू कडू अनोखा आंदोलन करणार आहेत. राज्यातील सर्व सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर टेंबा पेटवून प्रहारच्या वतीनं आंदोलन करणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. गळ्यात निळा झेंडा आणि हातात भगवा घेऊन आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. बच्चू कडू स्वतः नाशिक येथील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर आंदोलन करणार आहेत. बावनकुळे यांनी ब्राह्मणाला बोलावून चर्चेसाठी मुहूर्त बघावा असा टोला बच्चू कडू यांनी लगावलाय.
आज पुऱ्या महाराष्ट्रभर शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांसमोर टेंब लावून आंदोलन करणार. गळ्यात निळा दुपट्टा राहील आणि हातात भगवा झेंडा. महात्मा फुले जयंती आहे आणि पुढं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, मधात हनुमानजी आहे. अशा जयंतीच्या पर्वावर हे आंदोलन, ज्या शेतकऱ्याची दिवाय गेला, दिव्यातली वातही गेली, तेलही गेलं. सरकारच्या दप्तरी आणि बजेटमध्ये सरकारजवळ तीस चाळीस हजार कोटी सुद्धा खर्च आले नाही असं सांगून बाहेर निघण्याचा जो प्रयत्न करत आहे, प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आमच्या देवेंद्रजींना मूर्तिजापूरला सांगितलं होतं का सातबारा कोरा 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 असं म्हणत घोषणा केली होती आणि मतं घेतले होते. तो सातबारा कोरा करण्यासाठी हे आंदोलन आम्ही करतो आहे. मी स्वतः आज माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहे आणि शेतकऱ्याचं नेतृत्व सरकारमध्ये कृषी मंत्री घेऊन जे करतं त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करतो आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात दारूबंदीच्या मागणीसाठी महिला आक्रमक झाल्या. घनसावंगी तालुक्यातील खडका गावातील महिलांनी तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत खडका गावात दारूबंदी करण्याची मागणी केली आहे. खडका गावात मोठ्या प्रमाणात दारूची विक्री होत असून गावातील तरुण पोरं दारूच्या आहारी जात आहेत. दारूच्या आहारी जाऊन कमी वयाची मुलं व्यसनाधीन झाली आहेत. त्यामुळे गावातील संतप्त महिलांनी तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत गावात दारूबंदी करण्याची मागणी केली आहे.
पाटापासून तर इकडे पाटा लोक दारूचे दुकान आहेत सर, आज सात दु- दुकान आहेत. याच्यापासून आम्हाला इथले लेकरं दारू प्यायला लागले, त्याची बंदी झालीच पाहिजे. नाही जर झाली तर आम्हाला काहीतरी निर्णय द्या तुम्ही त्याचा, काय करायचं म्हणून. याच्यावर आम्ही कोणाला म्हणत नाही तर विचारित नाही तर तीन बार आम्ही येणार नाही. आम्ही मंजुरी करून खातो. आम्ही इथं निकाल लागला तर बरं, नाही तर आम्हाला वरचा निर्णय द्या. आम्ही मग वर तिकडे काय खेटायचं खेटत होतो, मग त्याला इलाज नाही.
नाव आणि गाव सांगा तुमचं.
गोंदिया येथून सुटणाऱ्या बरौनी एक्सप्रेस रेल्वे गाडीमध्ये चांदीच्या दागिन्यांची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन प्रवाशांना रेल्वे संरक्षण दलाच्या पथकाने ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून जवळपास दहा किलो चांदीचे दागिने जप्त करण्यात आले. नऊ एप्रिलला रात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. सदर दागिन्यांसंदर्भात चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतीही वैध कागदपत्र आढळून आली नाहीत, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. भडगाव तालुक्यातील गुढे येथे दोन झोपड्यांना आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत शेळीची सोळा पिल्ले जळून खाक झाली असून मोठ्या बकऱ्या चरायला गेल्यामुळे बचावल्यात. गुलाब सुखदेव भिल असं झोपडी मालकाचं नाव असून जवळपास एक लाखांचं नुकसान झालं असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. स्थानिक रहिवाशांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणण्यात यश आलंय, मात्र आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडारा जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच घातपाताची किंवा अघटित घटना घडू नये या उद्देशाने भंडारा पोलीस दलाच्या वतीने ऑल आउट ऑपरेशन मोहीम राबवण्यात आली. मोहिमेदरम्यान जिल्हाभरात विविध कार्यांतर्गत मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आल्या. दारूबंदी कायद्यान्वये एकूण एकोणीस कारवाया करण्यात आल्या. यात एक लाख तेवीस हजार सातशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्याचप्रमाणे जुगार विरोधी कायद्यान्वये पाच कारवाया करण्यात आल्या असून त्यामध्ये दोन लाख चार हजार एकशे ब्याण्णव किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या विशेष मोहिमेत एकोणसाठ अधिकारी आणि सहाशे अठ्ठ्याऐंशी पोलीस कर्मचारी सहभागी होते. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा रद्द करावा. महाबोधी महाविहाराचे सर्व व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या विळख्यातून मुक्त करावे या मागणीसाठी नाशिकच्या मनमाडमध्ये हुंकार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महाबोधी महाविहार येथील भिक्खू संघाच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यात आला. या रॅलीत शहरातील आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्या सत्तर वर्षापासून गेल्या सत्तर वर्षापासून आज ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. जे काही साठ ब्राह्मण सहा ब्राह्मण त्या ठिकाणी कार्य करत आहे. जे बाहेरच्या देशातील जे भिक्षू संघ येतात त्या ठिकाणी त्यांना लुबाडलं जातं, त्या ठिकाणी होम हवन केलं जातं. त्या ठिकाणी जे काय आमच्या पूज्य भिक्षू संघाने या ठिकाणी जे काय आंदोलन चालवलेलं आहे त्या आंदोलनाला आपण या महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण जगातून जो काही पाठिंबा देत आहोत त्यामध्ये आमच्या या महाराष्ट्र मनमाड शहराने आपल्या या सर्व भीम सैनिकांनी जे काही आंदोलन, जी काही रॅली काढलेली आहे, त्या रॅलीमध्ये सर्व उपासक आणि उपासिका यांनी जो काही सहभाग दाखवलेला आहे, तर त्या सहभागाचा अर्थ असा आहे की आमच्या या महाबोधी वृक्ष मुक्ती आंदोलनास आम्ही सगळेजण पाठिंबा करत आहोत, पाठिंबा करत आहोत, पाठिंबा देत आहोत. या ठिकाणी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष इंद्रसिंह सोळुंके यांची एका सायबर भामट्याने क्रेडिट कार्डची केवायसी करण्याच्या नावाखाली सत्तेचाळीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपयांची फसवणूक केल्याचं घटना समोर आली. क्रेडिट कार्डची केवायसी एक्सपायर झाली असून तुमची क्रेडिट कार्ड सेवा बंद करण्याचा निर्णय बँकेने घेतल्याची थाप मारत या सायबर भामट्यानं पाठवलेल्या लिंकवर त्यांना क्लिक करून व्हिडिओ केवायसी करायला सांगत हा गंडा घातलाय. या प्रकरणी अज्ञात सायबर भामट्याविरुद्ध सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सायबर पोलीस करतायत. या बातमीचा वेळ झाली, बातमीपत्रात तिथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.